सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर्व शास्त्रज्ञांना नमस्कार.
हो हो.
कालच आमच्याकडे सर कृषी विभागाने आणि खामगाव केविके कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त दोघांच्या विद्यमाने आमच्याकडे कार्यक्रम ठेवला होता.
हा. बर.
आपले भारतरत्न डॉक्टर MS Swaminathan यांच्या शताब्दीनिमित्त आयोजित व शाश्वत शेती दिनानिमित्त आमच्याकडे खूप मोठा कार्यक्रम घेतला सर.
Swaminathan. बरोबर. बर.
त्या निमित्ताने आपले कृषी विभागाचे अधिकारी आलते.
वा, तुमचे फोटो दिसत आहेत बर का.
हा, तसंच आपले केव्हीकेचे प्रमुख आपले गरुड सर, सुरपाम सर, हे सर्वच आणि सर आम्हाला म्हणजे केव्हीकेच्या माध्यमातून आपली कृषी परभणी विद्यापीठाची जी बैलचलित अवजार बँक आहे, हा, ते पण आमच्या गटाला सर देण्यात आली.
बर. हम्म. क्या बात है.
हा, ते आत्ताच आणलं आम्ही संभाजीनगरहून, ते खोलून वरची सोलार प्लेट खोललेली होती.
बर बर बर.
अजून फिटिंग करायला चालू आहे सर. हा माझा बायोगॅस आहे.
बर. बायोगॅस जबरदस्त.
हा, आणि
स्लरीचं काय करता बरं?
स्लरी सर मी आपल्या शेतात टाकतो ना, कापसाला, सोयाबीनला.
वा वा वा.
हा सर, माझे पूर्ण 12 एकर क्षेत्र आहे माझं, मी नैसर्गिक वर करतो सर. मी एकही केमिकलचा फवारणी घेतली नाही आणि घेणार पण नाही.
बर, खूप छान.
आतापर्यंत 2 निमार्काच्या फवारण्या घेतल्यात आणि एक दसपर्णीची घेतली.
हा.
आता अग्निअस्त्र बनवायचंय. आणि आता एक 46व्या दिवशी मी शेंडा खोडणी पण केली, त्याचा पण तुम्हाला मी व्हिडिओ पाठवलाय.
बर.
आपली गोदावरी 1339 परभणी विद्यापीठाचाच आम्हाला खामगाव केविकेच्या माध्यमातून भेटलेलं बियाणं आहे आपल्या गटासाठी.
वा वा वा. बरोबर बरोबर.
हा, त्यांचे पण आम्ही शेंडा खोडणी केली.
जबरदस्त जबरदस्त.
आता शेंडा खुडणीनंतर थोडा पाऊस आकडला होता सर, आणि थोडं वरून थोडं काळं काळं थोडं झालं.
हा. हा.
फवारणीची काय आवश्यकता आहे का सर त्याला?
सोनटक्के सर, शेंडा खोडणीनंतर वरून ढग आलेत आणि थोडं काळं काळं झाले म्हणतात तर.
अच्छा, शेंडा कशाने खोडला साहेब तुम्ही?
मशीनने हा सर.
हे बघा, हे बघा,
मशीन?
व्हिडिओ.
हा, मग मग नाही पाहिलं आम्ही, ते शार्प कटिंग होते, त्याने काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित कट होतो.
व्हिडिओ बघा सर.
आणि काळा जे झालं म्हणता त्यामुळे एक हे का म्हणजे असं फार काळजी करायची गरज नाही. काल आम्ही प्रत्यक्षात हे प्रात्यक्षिकही पाहिलं, एकदम शार्प कटिंग होते त्याने. आणि तुम्हाला वाटलंच तर मग एक कार्बनडायझमचा हात घ्यायला हरकत नाही.
46
पण तुम्ही कार्बनडायझिम घेता का का नैसर्गिक करायचे?
नाही सर, नैसर्गिकपणे सांगा सर, नैसर्गिक.
हा, तर मग तुम्ही एक काम, हो तुम्ही बोललात आत्ताच की मी 100% नैसर्गिक पद्धतीने, ऑर्गॅनिक पद्धतीने, एक बायोमिक्स तुम्ही घेतच असाल ना मग आपलं ते सातच्या पाड्यानुसार?
हा. हो हो आणले सर बायोमिक्स थोडं म्हणजे पाऊस नव्हता, आज पाऊस पडलाय भरपूर.
हा मग हा हा हा.
थोडं कालच सर ज्यावेळेस व्हिजिटवर आले त्यावेळेस थोडे म्हणजे शेंडे पडत होते, सुकत होतं, ऊन पडत होतं, ऊन धरत होतं शेत पीक.
ओके ओके ओके.
पण आज भरपूर पाऊस पडल्यामुळे उद्या परवाच बायोमिक्सची आळवणी करणार आहे सर.
आळवणी केल्यापेक्षा एक स्प्रेइंग जरी केली तरी चालेल. या आधी केली होती का आळवणी?
आळवणी केली आता नाही केली, गेल्या वर्षी केली.
हा.
आता म्हणजे आता करायची. स्प्रेचं प्रमाण कसं घ्यायचं सर?
कशाचं?
बायोमिक्सच्या स्प्रेचं प्रमाण.
बायोमिक्सचं प्रमाण.
आळवणीसाठी का?
नाही नाही, स्प्रे.
नाही, आळवणीसाठी.
स्प्रे.
स्प्रेसाठी.
फवारणी. हा.
स्प्रेसाठी जर घ्यायचं झालं तर 100 मिली आणि आळवण 10 लिटर पाण्यामध्ये, आणि जर आळवणीसाठी घ्यायचं झालं तर 200 मिली.
हा, आळवणीचं माहिती आहे सर, स्प्रेचं.
हा.
हा, म्हणजे 10 लिटर मध्ये 100 मिली किंवा 100 ग्रॅम.
धन्यवाद.
हा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. वाया सर, चंदरभाऊ खडके, चिखल.